ए बाळा, अयो अयो अयो. तर इकडं बघा, दुर्गाने पाय पुढं केला.
काय चोळ म्हणतो?
पाय चोळ. हाय सगळ्यांना. तर बघा, आता वाजलं ते 6:30 आणि आता व्हिडिओला सुरुवात केली संध्याकाळच्या टायमाला. तर बघा, आज 4-5 वाजता बघा आपा आले होते, लेकरांना तिकडे घेऊन गेला. तर आणि लेकरं म्हणजे राधा ओम बघा तिकडे गेल्यापासून मी ना घरातला पसारा काढला होता बघा, सामान सगळं नीटनाटकं ठेवलं भरण्यांमधलं आणि सगळं किचन पण नीट केलं. जरा घर स्वच्छ असल्याने वाटायला लागलं आता. आणि दुर्गा तोपर्यंत माझ्यापाशी खेळत होते आणि भांडी पण लय होती, भांडी घासून त्रिशाने इकडं खेळवली. त्रिशाकडे गेलतो पण त्रिशा काय नाही आता घरी, तिच्या मम्मी संग कुठे गेले काय माहीत. आणि दुर्गाला गंध पावडर पण केलंय बघा अश्विनी ताईने. पावडर लावली ना तुला माऊनी? पावडर लावली दुर्गाला, सांगते पावडर लावली. कशी लावली, कशी का दुर्गा? तशी केस विसरली ना काय दुर्गा? कशी कशी पावडर लावली हाताने? हान ती मला लय वेळ झालं बघा, अशी खो खेळत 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 मला लागते, मला लागलं की मी ओरडते तिला, लगेच हसते ती. तर बघा पसारा आवरून झाला, भांडी घासून झाली, पाळावर भांडी घासली, घरातलं सगळं डबं हे सगळं नीटनाटकं ठेवलं. आणि ह्यांनी बाजरी आणली बघा, 2 दिवस झालं. आणि 2 दिवस झाले ह्यांनी गावाकडे गेलात, आणखीन आलं नाही. तर मी दुपारी फोन केला होता, येतो म्हणलं, पण आणखीन काय आलं नाहीत बघा. आता आणखीन एकदा फोन करते आणि स्वयंपाकाला लागते. दुर्गा माझ्या काकाला खाली घसरते आणि लय वारं सुटलंय बघा इकडं, कसं वारं सुटलंय बघा, सगळी धूळ डोळ्यांमध्ये जाते. बाहेर उभं राहून व्हिडिओ बनवणं चुकीचं आहे आता, इतके वारं सुटले, सगळी माती उडती बघा. तर दुर्गा आता आली झोपीला, लेकरं पण आणखीन काय आले नाही. तर आपण सांगा गेले होते. बस खाली, फॅन लावते, उकडतंय. अयो येडा आलं दुर्गाला, येडा आलं, येडा आलं, रडायचं येडा आलं. तिचे कपडे चेंज केले बघा दुर्गा मावचे आता, आणि ती पण स्वच्छ झाली. इकडं सगळा पसारा आवरून झालाय, सगळं किचन कट्टाही चांगला नीटनाटका घासून घेतला. किचन वाटा, सॉरी, तुम्ही म्हणता किचन वाटा म्हणायचं असतं, मी म्हणते किचन कट्टा. तर एवढी भांडी घासली, लय भांडी तर छोटी छोटी, आणि परत एका एक ढेग लावलाय. तर इकडला पण सगळं नीटनाटकं ठेवलं. चला झालंय सगळं आवरून. आणि पेचं पाणी पण भरलं, सगळा राडा आवरला इथला खालचा पण, आणि रूममधला पण राडा आवरला बघा इकडला. आता आलेला पण सगळा पसारा आवरला बघा. लेकरांचे कपडे सगळे नीटनाटके ठेवली, सोफं पण नीट केलं, झाडून घेतलं. इथं ओमच्या कपड्यांच्या घड्या घातल्या सगळ्या. कसं पण विस्कटतो, कसं पण घेतो. एका बाजूला पॅन्ट, एका बाजूला शर्ट, इथं पण त्याचीच आहेत बघा.
तर असू द्या, झालाय सगळा पसारा आवरून. आता 7 वाजल्या, तुम्ही तर म्हणलं होतं 6:30, 7 वाजल्या बघा. आता दुर्गाला थोडंसं खायला जारते आणि तिला झोपवते. झोपली तर झोपली, कारण जांभळ्या देत होते बघा मगाशी व्हिडिओ चालू करायच्या आधी. तर आता लेकरांना फोन करून विचारते कधी येणार आहे आणि ह्यांना पण. आणि दुर्गाला थोडा खाऊ चारते. आहे ना दुर्गा? 2-3 तास झाले मी पसारा आवरते घरातला, राडा काढला होता. चला खाऊ खायला चला उठा. खेळायला दिला तरी रडते या. तिला फिरायला बघा, त्याच्यामुळे तशी करते या. काय खायला करायचं, काय करायचे बाबूला, काय करायचे बाबूला? लाता म्हणते दीदी नाही, दादा नाही, कर्मा नाही का नाही, पप्पा पण नाही तर 2 दिवस झाला. आज कधी यायचं पप्पा? कशी वाजवते खळखळा. फक्त कॉम्प्युटर बसून घ्यायचं राहिले. लय धूळ उडते बाहेरनं, माती उडाली की वारं सुटलाय. चला आता मी लागते स्वयंपाकाला, तोपर्यंत व्हिडिओ माझा कंटिन्यू करा तुम्ही सगळे. बघा मी नाही तर करते दळण बघा, आणि दुर्गा माने घेतली माझ्या हातातली चाळण आणि त्यातमध्ये बघा ते ऐकतच नव्हते, त्यातमध्ये मी थोडीशी बाजरी टाकली आणि दिली तिला नादी लावायला. तर अशी चाळते पाकडते. कसं करायचं दुर्गा? दुर्गा ए बाळा, अयो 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 डोक्याच्या वर चालली चाळण दुर्गा. अगं माझ्या बाबू दळण करतो, खडं काढतो त्यातलं. काय दुर्गा ऐक, अयो सांडली खाली. आता करा गोळा हाताने, गोळा कर. ले कामाची दुर्गा, मम्मीला मदत करते कामात, हाय का नाही? इथं बघा एवढी बाजरी, ह्यातलं निम्मा दळण करायचंय. आता सुरुवात केली दळण करायला. आता काय खरं नाही, दळण होतंय लवकरच गाड्या, आता काय खरं नाही. ए राधा, जरा राधाकडे घरात पळ. पप्पासाठी दळण करायचं हे बाजरीचं, त्यांना आवडते बाबा भाकर. इथं दुर्गा आहे, दुर्गा आहे इथं पलीकडल्या दारात नाही, दुर्गाला घे. किती राडा झाला सगळीकडे, राडा पण आवरायचा. बघा आज ह्यांनी गेला सकाळी गावाकडं, तरी 11-12 वाजता तिथनं निघायला बघा.
तो बस हम केक कटिंग करने ही वाले हैं, तो चलिए काटते हैं डोली का केक।
मग दिवसभर आम्ही लेकरं मीच होतो बघा घरी, आणि आत्या होत्या तिकडल्या घरी खाली, आणि तिकडं पण आत्यांना स्वयंपाक करायचा होता, त्याच्यामुळं आत्यांना यायला उशीर झाला. मग अशी बघा 7 वाजता मी आत्यांना फोन केला, म्हणलं या इकडं, कोणीच नाही म्हणलं, एकटीच आहे घरी.
तो दोस्तों केक कटिंग तो हो गई है, लेकिन अब होगा डांस।
आणि आत्या रोज सकाळनं जातात बघा उठून, थांबा म्हणते पण आत्यांना तिकडं स्वयंपाक करावा लागतो म्हणून जातात. तर आत्या आल्यानंतर मी स्वयंपाक केला.
तो देखो दोस्तों यहाँ पर गोपिया दादा और बमकू बिग वेंचर किस तरह से फनी डांस कर रहे हैं, फुल मजे कर रहे हैं और मजे तो करेंगे ही ना, डोली का बर्थडे जो है, सभी बच्चे बहुत ज्यादा खुश है।
कणिक आधीच मळली होती बघा, पण दुर्गाला रडत होती म्हणून आता स्वयंपाक केला. 9:45 वाजल्या आणि स्वयंपाक झाला आता अशी बघा.
तो बच्चों आपको कैसा लगा फ्लाइंग रैबिट एडवेंचर पार्क में आके?
आणि लय किचनमध्ये उकडत होतं, पहिला गॅस बंद केला, भांडी घासली, पडदिसनं बाहेर आले हवेला, तर मस्तपैकी गार हवा सुटली आणि घरातला आवाज लय येतोय बघा.
वेरी गुड। अगर आप भी आना चाहते हो यहाँ पर तो मैं आपको कमेंट बॉक्स में एड्रेस मेंशन कर रहा हूँ, फॉलो डाउन।
लेकरांनी कॉम्प्युटर चालू केलंय, काय बघतं तर काय माहिती. तर सगळा आवाज फुल सोडलाय, बळच कमी करायला लावला आवाज. तर आत्या, आप्पा, कृष्णा, ओम आणि राधा आणि दुर्गा तिथं बघत बसल्यात. तर चला आता आम्ही जेवण करणार आहे. तर म्हणलं आता सगळे संगट जेवाय बसतात, लय दिवसात एवढं घ्यायला भेटतंय सगळ्यांनी संगट जेवण केलेलं. तर आप्पा आधीच म्हणतात मी जेवण करून आलो, तरी पण बनवलाय स्वयंपाक. आणि आज बघा मी खूप वेगळी भाजी केली, लय दिवसातनं केली बघा. तर मी तुम्हाला दाखवते मी काय स्वयंपाक बनवलाय, असं काय वेगळं नाही. तर चला दाखवते भाजी काय केली ते. अयो दुर्गा, दुर्गा तू ये दारात, चला घरात. केलं बंद कॉम्प्युटर. तर बघा इकडं लेकरं आहेत. आत्या कुठं गेल्या? आजी झोपले होते की इथं दोघं पण. तर आत्या कुठं आहे तिकडं पाणी प्यायला आलं होतं. तर बघा मी स्वयंपाक केला, सगळा पसारा पण आवरला, लय उकडायला लागलो म्हणून बाहेर आले होते. तर बघा मी इथं केली भाजी कशाची बघा आता दाखवते तुम्हाला. इथं केली मी फरसाणाची भाजी. लय दिवसात डाळीची आमटी करणार होते, पण आत्यांनी बघा तिकडनं त्यांनी थोडंसं वाटीवर वांग्याची भाजी आणली, सुक्कं वांग केलेलं. आणि त्याच्यामुळे म्हणलं आता काय लय भुका नाहीत कोणाला
कसले केले बघू. हला हला हला, हे दाव, हे दाव, हे दाव.
दाखवली की बघा हे फरसाणाची भाजी केली. डाळीची आमटी करणार होते पण बरं झालं ध्यानात आलं, मग आवडते पण सगळ्यांना म्हणून केली बघा.
हे
म्हणलं खात्यात थोडे थोडे. आणि भाजी पण आत्याने आणली होती त्याच्यामुळं थोडीच करायची होती म्हणून केली. दुर्गा मग तू चप्पल घरात आणली पिल्लू, कृष्णा दादाची चप्पल घेऊन आली. टाका बाहेर, बाहेर सोडा चप्पल. चला आता जेवण करायचं आजी संग, है ना दुर्गा? चला आता 9:45 वाजले, आम्ही घेतो जेवण करून.
आपण सेवा करू.
तर इकडं बघा आम्ही सगळेजण जेवण करायला बसलोय. मी ताट केला सगळ्यांना, पण लेकरं काही याय नाही. तर लेकरांनी खाल्ल्यात फुटानं. मी चपात्या करत होते त्या टायमाला, त्याच्यामुळे म्हणलं भुका नाहीत आता झोपताना जेवत्यान लेकरं. आणि दुर्गा बघा काय करते. आप्पा बघा आप्पाच्या पायाला ना नवरत्न तेल लावत होतं आणि दुर्गाने पाय पुढं केला, हो हो करते दुर्गा. आय पाय चोळ म्हणते दुर्गा.
काय चोळ म्हणतोय?
कारण की ना रोज बघा मी ना दुर्गाचं सकाळनं नाही तर संध्याकाळनं पाय चोळते, कधी कधी आंघोळीच्या टायमाला. आणि टाइम नाही भेटला सकाळनं तर मग तिचं झोपताना पाय चोळते बघा तेल लावून. ती डाबर लाल तेल आहे ना, मग तिला सवय पडली. मग एक टाइम काय ना चोळायला लागतं, ते आज मी चोळलं नाही तर का आप्पांना चोळायला लावल्या तिने पाय. झोपताना मी तिचं पाय चोळणारच होते बघा आता थोड्या वेळाने. हाय दुर्गा, कसं चाललंय? हाय दुर्गा माऊ.
इथं बघती सँडल घेऊन आली बेडवरती. आ काय पिलं बरं वाटतंय का? पाहिलं दुखतात काय? हिरबळ फिरती रस्त्याला दिवस मावळतानी. होय तर का?
तुला शेव खायची काय तोंडाला?
लय तिखट आहे तिची.
खाते ना तू?
राधा ओम कृष्णा, अरे एवढं मोठं स्वयंपाक केलेला काय करायचंय? चला की बंद केला. येता का तिघ पण? होय येता का मग? तर लेकरं काय याय नाहीत आता झोपाच्या टायमाला म्हणतात भुका लागल्या बरोबर 11 वाजता, मग त्यांना जेवायला द्यावं लागतं बघ. आणि आत्या बसल्या तिकडं ताटं केल्यात, पण कोणी याय नाही बघा जेवायला.